बहुचर्चित अशा मराठा समाजसेवा मंडळाच्या निवडणुकीत अध्यक्षपदी शिवतीर्थ विकास पॅनलचे सर्वेसर्वा माजी महापौर मनोहर सपाटे हे एकशे अठरा मतं घेऊन विजयी झाले.
मराठा समाज सेवा मंडळाच्या अध्यक्ष, पदाधिकारी आणि संचालक पदाच्या पंधरा जागांसाठी निवडणूक लागली होती. एका सचिव पदासह संचालकांच्या दहा अशा एकूण अकरा जागा यापूर्वीच अविरोध झाल्या होत्या. अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी आणि खजिनदार या चार पदांसाठी शनिवारी मतदान झालं. यामध्ये एकशे शहाऐंशीपैकी एकशे एकोणसाठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर लगेचच मतमोजणी झाली. अध्यक्षपदी शिवतीर्थ विकास पॅनलचे सर्वेसर्वा माजी महापौर मनोहर सपाटे हे एकशे अठरा मतं घेऊन विजयी झाले. त्यांचे प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार ॲडव्होकेट रामचंद्र कदम यांना चाळीस मतं पडली. उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर सपाटे यांनी एकशे सतरा मतं मिळवत काकांबरोबर बाजी मारली. त्यांचे प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार अरुण कुमार सोंदळे यांना चाळीस मतं पडली. जनरल सेक्रेटरीपदी प्राध्यापक महेश माने यांनी एकशे एकवीस मतं मिळवत विजय प्राप्त केला, तर त्यांचे प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार मुकेश निकम यांना छत्तीस मतं मिळाली. खजिनदार पदासाठी महादेव गवळी यांनीही एकशे एकवीस मतं मिळवत विजयश्री खेचून घेतली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार ब्रह्मदेव पवार यांना छत्तीस मतं मिळाली. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत एक तर उर्वरित तीन पदांसाठी प्रत्येकी दोन मतं अवैध ठरली. या निवडणुकीत विरोधकांनी सपाटे यांच्यावरील दाखल गुन्ह्यांचे मुद्दे प्रचारात उपस्थित करून त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला होता. सपाटे यांनीही विरोधकांचे आरोप खोटे असल्याचं सांगत त्यांच्यावरच प्रतिहल्ला करून विरोधकांचे कारनामे उघड केले होते. आरोप प्रत्यारोपांच्या या फैरीत अखेर सपाटे यांनीच बाजी मारली. निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून ॲडव्होकेट गणेश देशमुख यांनी काम पाहिलं. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार याप्रमाणे: सचिव राजेंद्र शिंदे, संचालक प्रभाकर खंडाळकर, अशोक चव्हाण, सुरेश पवार, विनायक पाटील, शिवदास चटके, नीलकंठ वाघचौरे, मुकुंद जाधव, मंगेश जाधव, नागनाथ हावळे आणि अलका सुरवसे.